नमस्कार, टक्कल पडण्यापासून बचाव करण्यासाठी आज आपण काही tips पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संतुलित आहार. आपल्या आहारात प्रोटीन, जीवनसत्वे विशेषतः व्हिटॅमिन ई, बी आणि डी आणि मिनरल्स, लोह, झिंक यांचा समावेश करा. हे केसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. नियमित तेल मालिश. नारळ, बदाम किंवा ऑलिव्ह तेलाने नियमितपणे मालिश केल्याने केसांची मुळे मजबूत होतात आणि गळणे कमी होते. केस धुण्याची काळजी. हळुवारपणे केस धुवा आणि त्यांना कोरडे करताना ताण देऊ नका. गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याने केस धुवा. योग व ध्यान. तणाव हा केस गळण्याचे एक मोठे कारण असू शकते. नियमित योग व ध्यान केल्याने तणाव कमी होतो आणि केस गळणे कमी होऊ शकते. केसांचा ताण टाळा. घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधणे टाळा. यामुळे केसांना ताण येतो आणि ते गळू शकतात. रासायनिक उत्पादनांचा वापर कमी करा. जास्त रासायनिक उत्पादनांचा वापर केल्याने केस गळणे वाढू शकते. नैसर्गिक उत्पादने वापरणे चांगले. डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर केस गळणे अत्याधिक असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. ते आपल्याला योग्य उपचार सुचवू शकतात.